Good morning friends. वैद्य उपहारगृहाची स्थापना एकोणीसशे दहामध्ये झाली असून मिसळ विकायला सुरुवात करणारे हे पुण्यातील बहुधा पहिले उपहारगृह असावे. या उपहारगृहाचे एक वैशिष्ट्य म्हणजे इथली मिसळ ही हिरव्या रंगाची असते. तळलेल्या मिश्रणाबरोबर जे कालवण दिले जाते त्याला महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागानुसार सॅम्पल, कट, तरी किंवा रस्सा असे म्हणतात. वैद्यांच्या इथले सॅम्पल हिरव्या मिरच्या, हळद, आलं लसूण आणि इतर मसाल्यांपासून तयार करतात. वैद्यांकडे मिळणाऱ्या कोरड्या मिश्रणामध्ये पोहे, शेव, मटकीची उसळ आणि बटाट्याची भाजी असते. याबरोबर ब्रेडचे दोन स्लाईस दिले जातात. उपहारगृह सुरू झाल्यापासूनची पाककृतीची आज तीच आजही पद्धत वापरतात. सध्या मिसळीबरोबर इथला इथली बटाटा भजीही प्रसिद्ध आहे. वैद्य उपहारगृह हे दोनशे वर्ष जुन्या असलेल्या एका इमारतीमध्ये आहे. तुम्ही पाहू शकता, त्यालाही आता शंभर वर्षाहून अधिक काळ लोटला आहे. इथले फर्निचर देखील शंभर वर्षापेक्षा जुने आहे. प्रवेशद्वाराजवळचे काउंटर असो, टेबल, खुर्च्या, स्वयंपाकघरातील शेगड्या असो किंवा भिंतीवरच्या काचेचा आरसा, सर्व काही सुरुवातीपासूनचे आहे, तसेच टिकून आहे. या रा उपहारगृहात राजा वरिवर रविवर्माच्या छापखान्यातील एक चित्रही आहे. वैद्य उपहारगृहाचा जो कर्मचारी वर्ग आहे त्याचबरोबर त्यांचे ग्राहक देखील पिढ्यानपिढ्या येथे रा येत राहणारे आहेत. त्यांना ही जागा आवडण्यामागचे कारण म्हणजे इथली सातत्यपूर्ण सेवा, साधेपणा आणि अनोखी चव. किंबहुना या उपहारगृहाने पाहिलेला एकमेव बदल म्हणजे पदार्थाची किंमत. सध्या प्लेट मिसळ पंचेचाळीस रुपयाला मिळते. हीच आधी एकोणीसशे ऐंशी साली तीन रुपयांना मिळायची. वैद्य उपहारगृह हा पुण्याच्या संपन्न खाद्य इतिहासाचा वारसा असून त्यांनी मिसळ हा आवडीचा पदार्थ बनवून पुणेकरांच्या हृदयात एक महत्त्वाचे स्थान पटकावले आहे. आम्ही रविवारीच इथल्या मिसळीचा स्वाद घेतला आणि खूपच सुंदर अशी चव आहे. तुम्हीही जरूर भेट द्या पुणे इथले रविवार पेठेतले वैद्य उपहारगृह. Bye bye.